की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दोन हजार बावीसमध्ये हिंदी जी शक्तीची राहिली पाहिजे हिंदी सक्तीची करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आणि मग आत्ता पद गेल्यानंतर आमच्यावर ते टाहो फोडतात आहे पण आजचा मेळावा मात्र मराठीचा म करता नाही आहे मराठी करता नाही आहे तर महानगरपालिकेच्या सत्तेकरता आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं एकदा गमावलेलं जे जनमत आहे ते पुन्हा मिळवण्याकरता हा एक नौटंकी आहे पण मी तुम्हाला लिहून देतो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं घेऊन भाजपा महायुती निवडून आली महानगरपालिका मुंबईमध्ये एक्कावन्न टक्के मतं घेऊन भाजपा महायुती एकनाथ शिंदेजी अजित पवार निवडून येतील आणि मात्र उद्धव ठाकरेचं राजकीय दुकान बंद झाल्याशिवाय राहणार नाही मी तुम्हाला दाव्याला लिहून देतो दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याचे संकेत त्यांनी दिलेले आहे राज नाही तसं म्हटलं उद्धवनी म्हटलं महानगरपालिका दृष्टिकोनातून काय परिणाम होईल भाजपला काय फटका बसेल मुंबई महानगरपालिका माननीय उद्धवजी राजसाहेबांना आमच्या शुभेच्छा आहे खर तर भावंडांनी एकत्र यावं हीच संस्कृती आहे भांडले कशासाठी हे माहिती नाही सत्तेकरताच भांडण झालं सत्तेच्या सारी पाठाकरता जे भांडण झालं आणि आता सत्तेकरता पुन्हा एकत्र येत आहे हे महाराष्ट्रानं बघितलं आहे ज्या मुद्द्यावर ते एकत्र येत आहे तर मराठीचा मुद्दा सांगताय तर मराठीच्या मुद्द्यावर खरं तर आज जे बोलले उद्धवजी सत्ता गेल्यानंतर जसं शोकगीत जातो शोकगीत तसं उद्धव ठाकरेंनी शोकगीतासारखी आपली आपलं भाषा केलं आणि मला पहिला प्रश्न विचारायचा आहे की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दोन हजार बावीसमध्ये मराठीची शक्ती कोणी केली उद्धव ठाकरेंनी केली हिंदीची शक्ती कोणी केली म्हणजे मराठी भाषा आपली आहे हिंदीची शक्तीची राहिली पाहिजे हिंदी सक्तीची करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आणि मग आत्ता पद गेल्यानंतर आमच्यावर ते टाहो फोडतात आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी स्पष्टपणे सांगितलं आहे मराठी भाषाच आमची शक्तीची भाषा आहे मराठी भाषाच ही आमची त्या ठिकाणी मॅन्डेटरी आहे ती कंपल्सरी आहे आणि हिंदी ऑप्शनल आहे आणि याकरता माननीय देवेंद्रजीनी पुन्हा एकदा या राज्याची समिती तयार केली आहे आपल्याला माहिती आहे पण आजचा मेळावा मात्र मराठीचा म करता नाही आहे म मराठी करता नाही आहे तर महानगरपालिकेच्या सत्तेकरता आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं एकदा गमावलेलं जे जनमत आहे ते पुन्हा मिळवण्याकरता हा एक नौटंकी आहे ही या ठिकाणी एक भावंडाच्या नावाने एक महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी माणसामध्ये किंवा मुंबईमध्ये सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे पण अशी सहानुभूती राजकारणाला कधीच मिळत नाही यापूर्वी त्यांनी बघितलं आहे विधानसभेमध्ये मराठी माणूस मुंबईचा व्यक्ती मुंबईचा मतदार महाराष्ट्राचा मतदारचा डेव्हलपमेंटच्या बाजूनी आहे आणि देवेंद्र फडणवीसजी आणि आमच्या सरकारने विकसित महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस विकसित विकसित महाराष्ट्र दोन हजार चौतीस आणि विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचा अजेंडा तयार केला प्लॅन तयार केला आणि या अजेंड्यावर जनता मतदान करतायत त्यामुळं आजचा जो त्या ठिकाणचा जो एक ज्याला म्हणतो नौटंकी शो त्या ठिकाणी कुठलाही अजंठा नसलेला शो कुठल्याही विकासाचा डेव्हलपमेंट नसणारा त्या ठिकाणी एक भाषणबाजी केली शोबाजी केली आहे तर मला असं वाटते महाराष्ट्राची जनता मुंबईचा मराठी व्यक्ती अशा नौटंकी लोकांना कुठलंही त्या ठिकाणी समर्थन करणार नाही आणि मला तर इंडिया आघाडीचे हाल किती वाईट झाले बघितल्यात इंडियाकडे तर आलीच नाही काँग्रेसची त्या ठिकाणी काही अस्तित्वच नव्हतं सुप्रिया ताईचं काही अस्तित्वच त्या ठिकाणी नव्हतं जे जे पक्ष विधानसभेसोबत लढले त्या पक्षाचं अस्तित्वच आज त्यांनी संपून टाकलं आणि त्यामुळं मला असं वाटतं की केवळ केवळ सहानुभूती मिळवण्याचा एक नवा कार्यक्रम तयार केला आहे पण जनतेला हे कळतं आहे की डबल इंजिन सरकार देशामध्ये महाराष्ट्रामध्ये काम करत आहे आणि डबल इंजिन सरकारच मुंबईचा विकास करू शकतं केंद्राचं राज्याचं डबल इंजिन सरकार हे माननीय देवेंद्रजी एकनाथजी अजितदादांच्या नेतृत्वामध्ये काम करू शकतं म्हणून मुंबईचा विकास हा आमच्या सरकारने घेतलेला अजेंडा आहे आणि जेव्हा विकासावर बोलता येत नाही जेव्हा तुम्ही जनतेला विकासाच्या माध्यमातून कन्व्हेन्स करता येत नाही तेव्हा तुम्ही कन्फ्यूज करण्याचा कार्यक्रम तयार केलेला आहे पण लोकसभेत एकदा ही नौटंकी चालली विधानसभेत जनतेने हद्दपार केलं महानगरपालिकेचा ही नवटंकी चालणार नाही असं मला वाटतं जमलं नाही ते फडणवीसांनी केलं आम्हाला एकत्र आणलं असं राज ठाकरे म्हटले आणि अनाजी पंतांनी आम्हाला दोन भावांना एकत्र आणलं असं उद्धव ठाकरे म्हटले फडणवीसांसाठी असं आहे की उद्धवजी अशा पद्धतीच्या जातीवादी राजकारणामध्ये जातील असं वाटत नव्हतं हा महाराष्ट्र संस्कार संस्कृतीचा आहे आणि कोणी थांबवलं आहे भावंडांना एकत्र येण्याकरता राजसाहेबाला शुभेच्छा आहे उद्धवजीला शुभेच्छा आहे आम्हाला पॉलिटिकल या भावंडांनी एक येणं आम्हाला पॉलिटिकल बघायचं नाही आम्हाला त्यांनी ठाकरे परिवार एकत्र येणे भावंडे एकत्र येणे हे चांगलंच आहे ते कोणत्याही परिवाराने एकजूट केली पाहिजे आपापल्या भावंडासोबत पण राजकारणाकरता म्हणजे भावंड एकत्र आले तर कुठल्या लग्नाकरता किंवा एखाद्या साक्षीगंधाकरता किंवा काय त्या कार्यक्रमात एकत्र आले का राजकीय डायस्वर एक आले पण तुम्ही जर एकाच परिवारातले आहे तर अनेक कार्यक्रमात एकत्र येत आलं असतं तुम्ही लग्न कार्यक्रमात समारंभा कार्यक्रमात बर्थडे म्हणजे जसं प पा, पवार परिवार आमचे परिवार फडणवीसांचे परिवार सर्वांचेच परिवार आहेत कुठल्या ना कुठल्या सण त्यौहार एखाद्या त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम एखाद्या त्या ठिकाणी लग्नाचा कार्यक्रम जसं पवार परिवारामध्ये सर्व भावंडे एखाद्या साक्षकंद सोहळा असेल किंवा लग्नाचा सोहळा एकत्र येतात हा काही लग्नाचा सोहळा होता हा साक्षकंदाचा सोहळा होता हा राजकीय सोहळा होता आता राजकीय सोहळामध्ये दोन खुर्च्या लागल्या आहेत आणि एकत्र आल्याची भाषा करतात तुम्ही दोघं एकत्र आले तर शुभेच्छा आहे पण खालचे लोक तुमच्यासोबत आहे का तुमच्यासोबत बघणारा व्यक्ती तुमच्यासोबत आहे का खरं तर टाळ्या वाजवून किती आहे त्याच्यापेक्षा दहा पट जनता नुसती आमच्या रवी चव्हाणजी आणि मी जेव्हा पदग्रहण आणि पद ग्रहणाचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात जास्त लोक होते त्यामुळे आपणच शो करायचे आपणच त्या ठिकाणी राजकीय शो करायचे आपणच त्या ठिकाणी सहानुभूती घ्यायची मला असं वाटतं जनता कंटाळली आहे कोणाला काही घेंदन नाही कोण एकत्र आलं कोण गेलं लोकांना घेण ना डेव्हलपमेंटचं आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींनी मोदींच्या नेतृत्वामध्ये विकासाचा संकल्प केला आम्हाला तर ठरवलाय आम्ही कोण काय करतं हे आम्हाला काही करायचं नाही आहे आम्हाला एवढंच करायचं आहे महाराष्ट्राच्या जनतेचा विकास झाला पाहिजे जो आम्ही संकल्पनामा जनतेला दिला तो आम्ही पूर्ण करणार मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही माझ्या शुभेच्छा आहेत राजसाहेबांना आणि उद्धवजींना एकत्रच राहिलं पाहिजे काय एकत्र येऊन दोन भांडवणी आलं पाहिजे पण लग्न सोहळ्यात नाही एकत्र कुठ्या घरगुती कार्यक्रमात एकत्र नाही त्या कार्यक्रमात शेवटी भावंड भाऊबंकी जी असते ही हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या पारिवारिक कार्यक्रमातून अधिक उजाळ दिसते तुम्ही पॉलिटिकल डायसवर हो एक येता आणि पॉलिटिकल डायससाठी तुम्ही दूर गेले आहेत दूर गेले उद्धवीच्या कशासाठी गेले पॉलिटिकल डायससाठी गेले जवळ का आले पॉलिटिकल डायस करता आले त्यामुळं त्यात काय नवीन आहे दूर जाण्या नवीन जाण्यामध्ये मला वाटतं पॉलिटिकल डायस सोडून एखाद्या सांस्कृतिक सामाजिक घरगुती कार्यक्रमातनं एकत्र आले असते राजजी उद्धवजी तर मला वाटतं याच्यामध्ये काहीतरी आपल्याला या राज्याला वेगळ्या भावना गेल्या असत्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांच्या विचारा यांच्या परिवारातले दोन भाऊ लग्न कार्यक्रमात एकत्र आले सांस्कृतिक कार्यक्रमात एकत्र आले सामाजिक कार्यक्रमात एकत्र आले एखाद्या साक्षगंधामध्ये एकत्र आले काशासाठी एकत्र आले पॉलिटिकल डायसवर पॉलिटिकल डायस कशा करताय मुंबई महानगरपालिके करता लालच्या मुलाला समजतं आणि त्यामुळे तुम्ही समजून घ्या उद्धव ठाकरे म्हणाले की म्हणजे महानगरपालिका उद्धव ठाकरे म्हणाले काय म्हटलं मराठी करता म त्यांचा मराठी करता म नाहीये महानगरपालिकेचा मुळ आहे आता महाराष्ट्र वगैरे विसरून गेलं पाहिजे उद्धवजींनी या राज्यामध्ये पुढचे पंधरा वर्ष महाराष्ट्रामध्ये पुढचे पंधरा वर्ष महायुतीचं सरकार राहणार आमचे देवेंद्रजी आमचे एकनाथ शिंदेजी अजित पवारजी आमची महायुती तेरा पक्षाची ही सत्तेमध्ये राहणार कारण जनतेला गावाचा रस्ता पाहिजे आहे शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे आहे लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी अनुदान पाहिजे आहे शेतकऱ्याला वीज बिल मोफत पाहिजे आहे देवेंद्र फडणवीसजींनी शहराचा गावाचा विकास करण्याचा संकल्प केला हे लोकांना पाहिजे आहे मराठवाड्यात सिंचन प्रकल्प पाहिजे आहे विदर्भात सिंचन प्रकल्प पाहिजे आहे नुसत्या तोंडानं त्या ठिकाणी वाफा फेकून होणार नाही आणि उद्धवजींनी नुसत्या तोंडाचा वाफा फेकल्या अडीच वर्ष जे उद्धवजी मंत्रालयात दोनदा आले अडीच वर्षात जे उद्धवजी विधानभवनात दोनदा आले वर्ष अडीच वर्षामध्ये ज्या मुख्यमंत्र्यांचा खिशाला पेरत नव्हता आता ते भाषा करतात आणि दोन हजार बावीसमध्ये तुम्ही तुम्ही ठराव तुम्ही त्या ठिकाणी मंत्रिमंडळात निर्णय केला आहे उद्धव ठाकरेजींनी माझं चॅलेंज आहे उद्या सकाळी त्यांनी माझं चॅलेंज स्वीकार करावा तुम्ही दोन हजार बावीसमध्ये हिंदी कंपल्सरी केली तुम्ही कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला हिंदी कंपल्सरी करण्याचा आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी सांगता की देवेंद्र फडणवीसजीने केला आहे तुम्ही केलाय कंपल्सरी तुम्ही ठराव घेतला तुमची समिती होती तुम्ही निर्णय घेतले आणि आता खोटाडेपणा करताय काँग्रेसला खऱ्या अर्थाने मला वाटते बोललच नसेल काँग्रेस पार्टीचा विषय आता उद्धवजी करता संपलेला आहे उद्धवजीला वाटत की राहुल गांधी कधीही देशाचं नेतृत्व करू शकत नाही उद्धवजीला वाटतं राहुल गांधी हे सर्व स्तरावर फेल झाले त्यामुळं त्यांना बोलवून त्या ठिकाणी उद्धवजींना काही आता त्यांच्या महाविकास आघाडीचं राजकारण करायचं नाही आहे मुंबई महान मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांना आता आपल्याला महानगरपालिकेचा महापौर असला पाहिजे असत त्यांना स्वप्न पडताय आहे पण मी तुम्हाला लिहून देतो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं घेऊन भाजपा महायुती निवडून आली महानगरपालिका मुंबईमध्ये एक्कावन्न टक्के मतं घेऊन भाजपा महायुती एकनाथ शिंदेजी अजित पवार निवडून येतील आणि मात्र उद्धव ठाकरेचं था राजकीय दुकान बंद झाल्याशिवाय राहणार नाही मी तुम्हाला दाव्याला लिहून देतो